नमस्कार मित्रांनो, अतिवृष्टी तसेच ढगाळ वातावरणामुळे नुकसान झाल्यामुळे जे अनुदान येणार आहे त्यांच्या याद्या या प्रकाशित करण्यात आलेल्या आहेत. याद्या आल्यानंतर तुम्हाला जो विशिष्ट क्रमांक आहे, तुमच्या यादीमध्ये नाव असेल तर त्या नावाच्या पुढे जो विशिष्ट क्रमांक असतो, हे विशिष्ट क्रमांक वापरून आपल्याला ई के वाय सी करून घ्यायची आहे. जर ही ई के वाय सी करण्यासाठी आपल्याला जवळील आपले सरकार सेवा केंद्रामध्ये जायचं आहे आणि तिथे जाऊन आपल्याला ही ई के वाय सी करून घ्यायचं आहे. तर ई के वाय सी केल्यानंतर आपली जी रक्कम आहे ती के वाय सी केल्यानंतर आपल्याला तिथं शेतकऱ्याला जी मिळणारी रक्कम आहे ती आपल्याला तिथं दाखवली जाईल. तर बारा हजार रुपये हेक्टर अशा पद्धतीची मदत ही दिली जाणार आहे. तर ही मदत तुम्हाला ही दाखवली जाईल. ही मदत फक्त आपल्या डी बी टी खात्यामध्ये जमा होणार आहे. ही रक्कम डी बी टी मार्फतच आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ही महत्त्वपूर्ण माहिती होती. जर आपल्या याद्या आल्या असेल दुष्काळग्रस्त अनुदान तसेच नुकसान भरपाई आणि ढगाळ वातावरणामुळे ढगाळ वातावरणामुळे जे शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे याच्या याद्या आलेल्या आहेत. तुम्ही ई के वाय सी करण्यासाठी आपल्या जवळील आपले सरकार सेवा केंद्रामध्ये जाऊन आपण ई के वाय सी करून घ्या. ही महत्त्वपूर्ण माहिती होती. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. धन्यवाद.